कारण ताई तू माझ्या बहीणसारखी आहेस. असू दे बाई, कोणी कोणाच्या बहिणीला विचारतात का नाही, तूच विचारते असं वाटतंय मला. अगं दुसऱ्यांवर डिपेंड करू नको, स्वतःच स्वतःच लाईफ आहे, स्वतःच हे कर, डिफेंड कर, म्हणजे स्वतःच चॉईस कर सगळं, काय घालायचं काय नाही, काय कसलं घ्यायचं वगैरे वगैरे. ताई झालं का चपात्या? नाही ग बाई, अजून कराले. तुझी झाली का स्वयंपाक? हे हा ताई झालं ग. एवढं लवकर केली का ग स्वयंपाक? हो मिस्टर कामावर जातात ग. काय काम करतात तुझे मिस्टर? बँकेत आहे ता ताई बस आणि दाखव ना ग पैजण. अरे मी काम करायला कसं दाखवू तुला? आणि माझ्या पायातलं बघून तुला कसं कळणार ग? चॉईस तुझं तुझं मनाचं असतंय ना, दुसऱ्यांचं बघून तू चॉईस करणार का? हम्म.
I D idea येतील ना मला पण. तुझे कसले आहेत बघू. हे काम करायला बाई, माझं आता काम दोनापर्यंत होत नाही. दोनला मी परत दवाखान्याला चालले. आज मला टाईमच नाही. अगं दुकानात जा ना, तुला सगळं आयडिया भेटतील ना. तुला कसले पसंत येते ते तुला कळतंय. तिथं घरात बसून दुसऱ्यांचं पैजान बघायचे वगैरे केलं तर तुला कसं काय आयडिया भेटतंय का? आता गाऊन घातला आहेस का ग ताई? हो. ए ए स्वीटी, बाहेर बघ मॅडम. ए बंद मार नळा, नळा बंद मार श्री. त्याला काय ताई, तू माझ्या बहिणीसारखी आहेस. नाही ग बाई, बहिणीला तर एवढं विचारतेत का नाही काय माहिती. तू तेवढं मला प्रश्न.